Hi guys, good evening. नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो चला आता मी अशी रेडी झाली आहे, म्हटलं चला आता पूजा वगैरे करू.
बरं.
सो त्याच्यानंतर ना मग मी बेबीलाही जवळ घेतलं, म्हटलं चला त्यालाही घेऊन पूजा करूयात. आणि मग त्याच्यानंतर आधी तामण ठेवलं, तामणामध्ये आपली शिवलिंग ठेवलं आणि दुधाचा अभिषेक पहिल्यांदा करायला घेतला. आणि दुधाचा अभिषेक करण्यासाठी ना आधी ते पूर्ण पात्र भरून घेतलं आणि मग ना पप्पांना विचारत विचारत मी विधी करत होते ॲक्च्युली, कारण पप्पा मला साईड बाय साईड गाईड करत होता कसं करायचं काय करायचं. आणि मग मी माझी एकशे आठ मण्यांची जी माळ आहे ती जपायला घेतली आणि मी माझी पूजा वगैरे चालू केली. आणि मध्ये बेबी ना मध्ये मध्ये येत होता, पण ठीक आहे म्हटलं काही हरकत नाही, त्यालाही तोही एक्सप्लोअर करतोय गोष्टी, नवीन नवीन काहीतरी त्याला वेगळं दिसतंय तर सो तेही चालू होतं. आणि मग मी माझं जप वगैरे करत होते आणि पप्पा ना मध्ये मध्ये येऊन ना ते एक्झॅक्टली ते धार अशी लिंगावर पडावी त्याच्यासाठी ना ते ॲडजस्ट करत होते. आणि बेबी बघा कसं इकडे तिकडे बघतोय, त्याला सगळं असं नवीन दिसतं ना प्रत्येक वेळेस, त्याच्यामुळे मी नेहमी त्याला असं काही वेगळं काही पूजा करायची असेल किंवा काहीही असो तर त्याला एक्सप्लोर व्हावं म्हणून आणि त्याला काहीतरी वेगळं एक्सपिरियन्स यावं म्हणून ना त्याला मी जवळ घेऊन बसते, म्हणजे मग त्यालाही कळेल की कसं असतं काय असतं. सो इथे बघा तुम्ही बघू शकता तो कसा वेगळ्या वेगळ्या गोष्टी दिसतात, तर कसा अगदी उच कुतूहलाने म्हणतो ना जे आपण की कुतूहलाने वगैरे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
त्याच्यानंतर दुधाचा अभिषेक कंप्लीट झाल्यानंतर ना त्याच्यानंतर मग मी लगेच पाण्याचा अभिषेक करायला घेतला. पाणी वरच्या लोट्यामध्ये ओतून घेतलं आणि परत ध्यान करायला बसली. त्याच्यानंतर मग परत आपले अभिषेक केल्यानंतर ना बेबी अजिबात राहत होता, त्याच्या हातामध्ये बेलाचं पान देऊन बघितलं, थोडंसं म्हटलं त्याच्यासोबत खेळ, पण तरीही त्याला राहायचं नव्हतं, तो तोंडात घालत होता. म्हटलं काय करावं आणि मग ते बघत बघत कसं तरी केलं मॅनेज. आणि नंतर ना मग फायनली त्याला पप्पांकडेच देऊन टाकलं.
हे नाही आहे, कॉटन नाही ते.
ते बांबूचं आहे चांगलं, उलट पुसलं.
हे जे आहे ना, हे पाणी वरचं तसंच राहू, त्याचं आता काही हे नाही ना.
हां. ते पडत नाही का?
पूर्ण कुठं पडलं ते मी परत टाकलं होतं ना एक्स्ट्रा.
नाही पडणार.
त्याच्यानंतर ना मग मी इथे मूर्ती स्वच्छ पुसून ना त्याची स्थापना करायला घेतली. मग इथे ना मूर्ती स्वच्छ पुसून ठेवल्यानंतर मग आहे ना आपलं जे गणगोळ म्हणतो आपण ते ते हातावरती उकळवून छानपैकी तीन बोटांचं असं तिथे आपण लिंगाला लावतो तसं छानपैकी लावून घेतलं. हात स्वच्छ करून घेतल्यानंतर ना मग जिथं पार्वतीचं जे असतं पुढे मग तिथे हळदी कुंकू लावून घेतलं आणि स्वतःला हळदी कुंकू लावून घेतलं आणि तांदूळ वगैरे लिंगावर ठेवले.
आणि मग मी इथे बेल व्हायला सुरुवात केली. बेलाची जी पानं आणली होती ती खरंच खूप छान होती, सगळीच चांगली निघाली. मग एक एक पान प्रॉपर घेतलं आणि मग त्याच्यानंतर ना आरतीची तयारी करायला सुरुवात घेतली केली. आणि पहिले ना दिवा वगैरे, तुपाचा दिवा पण मला बनवून आणून दिला होता. मग तुपाचा दिवा आधी पेटवून घेतला आणि मग बाकीची तयारी, धूप वगैरे ह्या ज्या गोष्टी असतात हे सगळं करायला.
महादेवाची काढ, गणपतीची माहिती आहे पण हे त्याच्यामध्ये याने हे ल- हे केलं होतं, लात मारली होती याला.
थांबा थांबा थांबा, काढ. जाऊ दे, काय होत.
हा, ते लहान पोरांचं चालतं म्हणा.
हे बघ, हे शंकराची आरती. दोन
तू ते छोटंवालं ताट आणा ना, निरंजन गरम कसं करणार?
थांब.
मी बघते त्याच्याकडे, आवाज येते त्याला. अव्यान जय बाप्पा. वार्ता विघ्नाची नेली पूर्वी प्रेम साधनाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावार्थ ओवाळू तुझ पुढे गौरा, जय देव जय. कर्पूर गोळा गोळा नवी विचारा, अर्धांगी
त्याच्यानंतर ना मग मी इथं दोन्ही आरत्या कंप्लीट करून घेतल्या आणि सगळीकडे धूप वगैरे दाखवली आणि फायनली माझी आरती वगैरे पूजा वगैरे सगळी संपन्न झाली. आणि म्हटलं चला सगळीकडे धूप वगैरे दाखवल्यानंतर ना प्रसादही ठेवला मी आज साखरे.
वगैरे सगळी आवरली. आणि पूजा संध्याकाळी का केली याचं रिझन पण आहे ॲक्च्युली, कारण आम्ही सकाळीच पूजा करणार होतो, पण प्रॉब्लेम असा झाला की मला अचानक हॉस्पिटलमध्ये जावं लागलं. जर तुम्ही माझ्या शॉर्ट्समध्ये बघितलं असेल तर मला अचानक गायनोकॉलॉजिस्टकडे जावं लागलं, कारण मला आफ्टर डिलिव्हरी आपण व्हिजिट असते ना, तर माझी व्हिजिट झाली नव्हती, त्याच्यामुळे आत्ता व्हिजिट देणं खूप महत्त्वाचं असतं. कारण कुठले आपलं कॅल्शियम असेल किंवा अजून काय बॉडीमध्ये चेंजेस आहेत का, किंवा फिडिंग रिलेटेड काही प्रॉब्लेम आहे का, ह्या सगळ्या रिव्ह्यूसाठी त्यांनी मला बोलावलं होतं. सो त्याच्यासाठी मी गेली होती. आणि दुसरं एक रिझन होतं, आजच्याच दिवशी बेबीची appointment होती, त्याच्यामुळं दोन्ही गोष्टी एकत्र आल्यामुळं आम्हाला सकाळी अजिबात टाईम मिळ भेटला नाही. कारण appointment माझी जेव्हा गायनेकोलॉजिस्टकडे होती तेव्हा तिथंच आम्हाला अडीच तीन तास होऊन गेले. त्याच्यानंतर इकडे लगेच सव्वा चारला appointment असल्यामुळे आम्ही घाईघाई चेंज करून लगेच त्या हॉस्पिटलला जावं लागलं. आणि बेबीच्या अपॉइंटमेंटमध्ये जे आहे ते सगळं एक्सलंट आहे, त्याची ग्रोथ एक्सलंट आहे, हाईट एक्सलंट आहे, प्लस त्याचं जे वेट आहे ते ॲक्च्युली त्याचं आम्हाला टेन्शन होतं, तर त्याचं वेटही अगदी एक्सलंट आहे. त्याच्यासाठी आम्हाला त्या त्याच्यामुळे आम्हाला खूप छान वाटलं दोघांनाही. आणि आता डॉक्टरांनी तर असं रिकमेंड केलं आहे की तुम्ही आता त्याला वरचं फीड पण देऊ शकता. सो वरच्या फीडमध्ये त्यांनी आम्हाला काय काय ऑप्शन्स दिलेले आहेत, कधी त्याचं कुठल्या वेळेला काय द्यायचं आहे आणि किती वेळा ते द्यायचं आहे, आणि मग ह्या सगळ्या गोष्टींचा वेगळा व्हिडिओ मी घेऊन येईलच त्याच्या रिलेटेड, कारण प्रत्येक बेबीसाठी हे वेगवेगळं मे बी रिकमेंड करू शकतात. मला माझ्या बेबीसाठी काय रिकमेंड केलेलं आहे याचा वेगळा व्हिडिओ मी नक्कीच शेअर करेल तुमच्याशी. सो त्याच्या तिथेही आम्हाला लकीली असं होतं की आम्ही सहा सात दिवसापूर्वी ती appointment घेतल्यामुळे गेल्या गेल्या आम्हाला तिसऱ्या किंवा चौथ्या नंबरवरती आम्हाला सरांची appointment मिळाली. आणि he is the best paediatrician in the Pune actually असं म्हणायला काही हरकत नाही आहे, कारण त्यांचं स त्या सरांचं खरंच खूप नाव आहे मार्केटमध्ये. सो त्याच्यानंतर आल्यानंतर मग घरी सगळं रेडी झाल्यानंतर मला पहिले वॉकला जावं लागलं, कारण मला माझ्या गायनोकॉलॉजिस्टनी सजेस्ट केलं की वेट रिड्यूस करायला पाहिजे आता, आणि प्लस वॉकिंग. आणि मला ऑलरेडी हॉस्पिटलमधूनच चार्ट आलेला होता एक्सरसाइजचं, जे की मी तुमच्याशी ऑलरेडी मोठ्या ब्लॉगमध्ये शेअर केलेलं आहे. पण प्रॉब्लेम असा होतो ना की मला इतकं एक्सरसाइज करायला वेळच मिळत नाही, कारण मी एक्सरसाइज करायला घेतली की याचं मध्येच रडणं येतं किंवा याला फीड करायचं असतं किंवा वरूनचं ऑफिस असल्यामुळं दोघांना मॅनेज नाही होते. पण ठीक आहे, आता आम्ही दोघांनी असं डिसाईड केलं की एक एक तास दोघांनाही एक्सरसाइजसाठी द्यायचा, डेडिकेटेडली ते करायचं. आणि कारण तो झोपल्यानंतर मला बाकीची सगळी दुसरी कामं असतात, त्याच्यामुळं तो ते आम्ही असं जरा शेड्यूल बनव बनवतो आहे. तर ते एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायची होती. आणि दुसरी गोष्ट अशी की गायनोकॉलॉजिस्ट मला बोलल्या की आता जे आपला सी सेक्शन झाल्यानंतर आपला स्कार जो होतो ना, तो माझा स्कार थोडासा असं वाढल्यासारखा वाटला मला, म्हणून स्पेशली मी त्यांना व्हिजिटला गेली होती. तर त्यांनी एक ऑइंटमेंट मला दिलेली आहे बदलून. मागच्या वेळेस मी तुम्हाला शेअर केली शॉर्टमध्ये, जर तुम्ही बघितलं असेल तर ती ऑइ ऑइंटमेंटऐवजी मला तर दुसरी ऑइंटमेंट चेंज करून दिलेली आहे, तर ती आता मला यूज करायला सांगितलेली आहे. सो दुसरी कुठलंही आता यूज करायला नाही सांगितलेलं, तर ते एक महत्त्वाचं होतं. तर ते मी व्हिजिट करून आले डॉक्टरांशी आणि बऱ्याचशा अशा डॉक्टरांनी गोष्टी सजेस्ट केल्या आहे बेबीसाठी, त्याचा मी वेगळा व्हिडिओ घेऊन येणार आहे. So stay stay tune.
सो जसं मी तुम्हाला सांगितलं, घरी आल्यानंतर वॉकला गेली मी. वॉकवरनं आल्यानंतर मग फ्रेश वगैरे झाली आणि मग पहिले बेबी बेबीला आणि मला दोघांनी मिळून मग पूजा वगैरे केली. बेबी तर अर्ध्या टाईममध्येच तो <laughs> हे करायला लागला. सो पप्पांना म्हटलं प्लीज बघा. आणि मग त्याच्यानंतर मी माझी पूजा कंप्लीट केली. आणि मग फायनली आज संध्याकाळी उपवास सोडायला बऱ्याच ठिकाणी बरंच काही काही केलं जातं, पण आम्हाला तिघांनाही आम्ही असं ठरवलं की आज फक्त दाल राईस खाऊयात, कारण खिचडी खूप हेवी झाली आम्हाला. सो मग मी आज फक्त खिचडी आणि दाल राईसच खाऊ. सो चलो बाय बाय. सगळ्याच ठिकाणी उपवास सोडायला खूप खमंग आयटम्स झालेले असतील. सो एन्जॉय, आम्ही एन्जॉय करतो आमचं आज पहिला श्रावण सोमवार. सो चलो बाय बाय, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care and most important, तुम्हाला व्हिडिओज आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चलो बाय बाय, सी you.